नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग टू भागामध्ये आपण बघूयात की नैना जे काही वागली त्यामुळे कलाला खूप वाईट वाटते, म्हणून ती आबाजींच्या रूममध्ये आबाजींची माफी मागण्यासाठी येते आणि आबांना म्हणते की आबा, मी नैनाताईच्या वतीने माफी मागते, परत नैनाताई काही असे वागणार नाही याची काळजी मी घेते. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला, यामध्ये तुझी काही चूक नाही आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव की तुम्ही दोघीसुद्धा आता याच घरामध्ये राहणार. ती कशी वागेल याची सर्व जबाबदारी ही तिची राहील. तू तिची बहीण आहे म्हणून तिच्या चुका तुझ्या डोक्यावर घेऊ नकोस. ती नीट वागेलच, कारण ती या घरामध्ये नवीन आहे आणि ते या घरातील नियम सर्व काही तिला व्यवस्थित समजावून सांगशीलच. तू तिला समजवशील, परंतु तिच्या वागण्याचे ओझे तू तुझ्या खांद्यावर घेऊ नकोस. ती समजा चुकीची वागली तर तेथे तिचा नवरा आणि सासू आहेत, त्यांना सुद्धा काही जबाबदारी घेऊन देत. तेव्हा कला म्हणते की आबा, तुम्ही म्हणता तसे, परंतु कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एकत्र टेबलवर जेवता यावे, नाश्ता करता यावे अशी तुमची शिकवण आहे. पण नैनाताईमुळे आज तुम्हाला येथे खोलीत येऊन एकट्याला खावे लागले आणि त्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटले. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला, त्यात इतके वाईट वाटून घेऊ नको. समोरच्याला चिडून समजून सांगण्यापेक्षा स्वतःच्या कृतीतून जर विरोध दाखवला तर त्याला ते जास्त कळते, म्हणून मी तसा वागलो आणि हे बघ कला, मी तुझ्यावर अजिबात चिडलेलो नाही असे हसून म्हणतात. कला हसून विचारते की नक्की? आणि खुशून आले म्हणून कला बाहेर येते तर सरोज ही बाहेरच हे सर्व ऐकत असते. तर कला विचारते की सरोज मॅडम, तर लगेच सरोज रागाने म्हणते की दोघी बहिणी नाटक करण्यामध्ये चांगल्याच पटाईत आहात. एका बहिणीचं नाटक तर मी डान्स कॉम्पिटिशनपासून बघत आले आणि आता ऑफिशियल या घरामध्ये आल्यानंतर तुमचे प्लॅनिंग तर एकदम भक्कम झाले असेल. एकीने मारल्यासारखे करायचे आणि दुसरीने रडण्यासारखे करायचे. तेव्हा कला मात्र शांत असते आणि म्हणते की सरोज मॅडम, तुम्हाला जे काही वाटते तसे खरंच नाही. तेव्हा सरोज म्हणते की हो का, आणि तुला जसे काही माहीतच नाही की सकाळी तुझी बहीण मुद्दाम हे सर्व वागली म्हणून तू आबांकडे जाऊन मुद्दाम माफी मागण्याचे नाटक सुद्धा केलेस. कला म्हणते की सरोज मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतो. तर कला तेव्हा सरोज म्हणते की नाही, मी तुझ्या या बोलण्यावर फसणारी नाही. आबांवर तुझ्या बोलण्याचा परिणाम होऊ शकतो, परंतु माझ्यावर नाही, ही गोष्ट चांगलीच लक्षात ठेव. तू एकटी काही या घरामध्ये कमी होती का? आणि आता तुझी ती बहीण आली, मग दोघी मिळून चांदेकरांना काय दिवस दाखवतान याची झलक मला पाहण्यासाठी आज तर मिळालीच. असे बोलून सरोज रागाने आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरचा डब्बा भरत असते. तर दिनकर तयार होऊन येतो आणि संगे आज डबा वगैरे देऊ नको, मी दुपारीच जेवणासाठी घरी येतो असे म्हणतो. तर संगीता विचारते की म्हणजे नक्की तुम्ही कुठे जाता? दिनकर म्हणतो की अगं कामाला सांगितले ना तुला. संगीता घाबरतच विचारते की नेमकं कोणत्या कामाला? दिनकर म्हणतो की हे बघ, तुला सर्व काही ठाऊक आहे, त्यामुळे तू परत परत काही विचारू नकोस. तर संगीता म्हणते की अहो तुम्ही नका ते काम करू, आपला मिसळीचा स्टॉल आहे आणि जगदंबा भांडार सुद्धा रॉकेट सांभाळतो, जे काही आहे त्या पैशामध्ये आपण सर्व काही भागू, परंतु तुम्ही ते काम करू नका. तर दिनकर म्हणतो की अगं मिसळीच्या स्टॉलवर इतके सर्व नाही होणार, असे करून कसे चालेल, काम तर मला करावेच लागेल. संगीता म्हणते की अहो तुमची तब्येत कशी झाली, आरशामध्ये जाऊन बघा. तर दिनकर म्हणतो मिसळीच्या स्टॉलच्या जे काही पैसे आहे त्याच्या जोडीला हे पैसे होतील आणि ते काम झाल्यानंतरच पैसे लगेच हातावर येतात, त्यामुळे ते काम मी नाही सोडू शकत, असे स्पष्ट शब्दात तो संगीताला सांगतो. तेव्हा संगीता काही ऐकायला तयार नसते आणि ती दिनकरला तिची शपथ घालते. दिनकर म्हणतो की अगं असे काय करते, ती शपथ अगोदर मोड. तेव्हा संगीता नाही म्हणते आणि तेवढ्यात काही माणसं हे दरवाजात येतात आणि खरे असे बोलून आतमध्ये येऊ का असे विचारतात. संगीता आणि दिनकर बाहेर येतात. तर संगीता म्हणते की अहो बसा, मी तुम्हाला पाणी पिण्यासाठी देते. तर तो माणूस म्हणतो की मी पाणी पिण्यासाठी नाही, तर तुमचे ते दोन मागचे हप्ते थकलेले आहे ते देण्यासाठी मी इथे आलो. तेव्हा काजल बाहेर येते आणि हे सर्व ऐकत असते. तर तो साहेब म्हणतो की तुमच्या दुसऱ्या मुलीचे सुद्धा लग्न झाले, लग्न करण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहेत, मग हप्ता भरण्यासाठी काय होते? दिनकर म्हणतो की साहेब तुम्ही बरोबर बोलतात, परंतु खरंच आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही सर्व पैसे तुमचे व्यवस्थित भरून टाकू, तुमचे हप्ते सुद्धा भरतो. तेव्हा तो साहेब म्हणतो की तुम्हाला अजून ओळखतो म्हणून एक महिना देतो आणि एका महिन्यामध्ये तुम्ही हप्ता जर नाही भरला तर तुमच्या मिसळीच्या गाडीला सील लागेल. ते ऐकून संगीता आणि दिनकरला तर धक्काच बसतो आणि काजलला सुद्धा. असे बोलून ते साहेब निघून जातात. तर संगीताला रडूच येते. तर दिनकर म्हणतो की आता संगी काही झाले तरी मला ते काम करावेच लागेल आणि आपला मिसळीचा स्टॉल मला वाचवावाच लागेल. संगीता म्हणते की हे सर्व माझ्यामुळे झाले आणि खूप रडायला लागते. तेव्हा दिनकर तिला समजावतो आणि मला प्लीज जाऊन दे, अगोदर ती शपथ मोड असे म्हणतो. तेव्हा संगीता रडतच म्हणते की सुटली. तर क- दिनकर जायला निघतो. तेव्हा काजल म्हणते की बाबा मी सुद्धा तुमच्यासोबत काम करण्यासाठी येते, म्हणजे आपले डबल पैसे येतील. दिनकर म्हणतो की काजल तू अभ्यास कर, नको त्या गोष्टीमध्ये लक्ष देऊ नको, तुझी परीक्षा जवळ आली. दिनकर म्हणतो की शांत राहा असे बोलून दिनकर निघून जातो. तर संगीता खूप रडत असते. तेव्हा काजल तिच्या जवळ येते आणि तिला समजावते. त्यानंतर इकडे अद्वैत हा गादी घेण्यासाठी दुकानात येतो. तर अद्वैतला बघून दुकानदार इतका आनंदी होतो आणि आपल्या गड्यांना ओरडून सांगतो की कोण आले आपल्या दुकानात, चांदेकर, आणि तुम्ही त्यांच्यासाठी हे घेऊन या ते घेऊन या, म्हणून त्याला खूप आनंद झालेला असतो आणि अद्वैतला बसायला सांगतात. तर अद्वैत म्हणतो की अहो खरंच मला काही नको, मला फक्त एक गादी हवी. तेव्हा दुकानदार म्हणतो की अहो असले काम तुमच्याकडे नोकर करत असतील, कारण तुमच्या गोष्टीच वेगळ्या असतात, आमच्यासारखी लहान माणसं सगळीकडे असतात, परंतु तुमच्यासारखी मोठी लोकं उठून दिसतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की thanks पण. तर दुकानदार म्हणतो की अहो साहेब असे की मी तुमच्या दुकानामध्ये सोनं घेण्यासाठी आलो असतो तर तुम्ही मला ओळखले नसते, परंतु तुम्ही माझ्या दुकानात आले तर मी तुम्हाला कसे ओळखले, हाच आपल्यामध्ये फरक आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघा, मला स्वतःची काम स्वतः करायला आवडतात म्हणून मी स्वतः गादी घेण्यासाठी आलो. तेव्हा दुकानदार म्हणतो की वाव, आदर्श असावा तर तुमच्यासारखा. पण साहेब, गादीसारखी छोटी वस्तू घेण्यासाठी तुम्ही एकटेच माझ्या दुकानात आलात का? म्हणजे काहीतरी स्पेशल गोष्ट असेल म्हणूनच. अद्वैत म्हणतो की अहो काय स्पेशल असणार? तेव्हा दुकानदार म्हणतो की मला काय माहिती की तुमचे काय स्पेशल असणार, कुणाला काही गिफ्ट द्यायचे का? पण गादी गिफ्ट कुणाला देणार तुम्ही? तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो काय बोलतात, आणि मनात म्हणतो की खरंच हा गादीवाला किती बोलतो. मी जर आता याला सांगितले की बायकोसाठी गादी घ्यायची तर तो अख्ख्या कोल्हापुरामध्ये सांगेल. म्हणून अद्वैत पुढे प्रश्न पडतो की आता नक्की कुणासाठी गादी घ्यायची हे याला सांगावे. त्यानंतर इकडे अंजू फरची पुसत असते. तेवढ्यात रोहिणी ही तयार होऊन मस्त येते आणि लगेच खुर्चीवर बसून मुद्दाम डोके दुखण्याचे नाटक करते. तेव्हा अंजू तिच्याजवळ विचार येते आणि विचारते की काय झाले रोहिणी मॅडम? रोहिणी सांगते की अगं माझे खूप जोरात डोके दुखते आणि माझ्या नेहमीच्या टॅबलेटसुद्धा नाही, तू एक काम कर, मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन त्या घेऊन ये. तेव्हा अंजू म्हणते की पण ते, तर रोहिणी म्हणते की अगं जा, रघुसुद्धा कुठेतरी बाहेर गेला, मग नाहीतर मी त्याला सांगितले असते, परंतु आता तो नाही तर तूच जा आणि त्या नेहमीच्या स्टोअरवाल्याला माझ्या टॅबलेट माहिती आहे, तू जा घेऊन ये, मी त्याला पैसे ट्रान्सफर करते. अंजू म्हणते की ठीक आहे मी जाते, फक्त हे पाणी बाथरूममध्ये ठेवते. तर रोहिणी म्हणते की अगं असून दे, तू पटकन येशील, त्यानंतर तू आल्यानंतर कर. तेव्हा अंजू ठीक आहे असे बोलून निघून जाते. अंजू गेल्यानंतर रोहिणी लगेच उठते आणि त्या बादलीमधील ते निरम्याचे पाणी असते ते मुद्दाम नैना तेथून खाली उतरणार तेथे खाली सांडून देते आणि नैनाला नैना नैना करत आवाज देऊ लागते आणि विचार करते की नैना ये, कारण प्रेग्नन्सी ते कारण पुढे करून स्वतःला हवे ते करून घेते. मग आता ही प्रेग्नन्सीच नाही राहिली तर बाळ काय कामाचे. आणि तेवढ्यात नैना ही मस्त स्टाईलमध्ये खाली येत असते आणि खाली आल्यानंतर त्या पाण्यावरून तिचा पाय घसरणार तर लगेच तिला कला धरते. नैना जोरात आई असे करते. तेव्हा कला म्हणते की अगं जरा बघून चालत जा, आता पडली असती तू. तेव्हा रोहिणी लगेच उठते आणि नैना तू बरी आहेस का असे विचारते आणि रोहिणी मुद्दाम त्या पाण्याकडे बघत विचारते की अगं हे पाणी कुणी सांडले आणि ही अंजू सुद्धा सगळी काम अर्धवट सोडते आणि कुठे गेली असेल ही. आणि रोहिणी नैनाला ते पाणी पुसून घेण्यासाठी सांगते, नाहीतर तूच याच्यावर पडशील असे म्हणते. नैना म्हणते की मी, तर रोहिणी म्हणते की हो अगं मीच हे सर्व साफ केले असते, पण माझे डोके खूप दुखते, बरं मी माझ्या आता खोलीमध्ये झोपते, नाही तू अगोदर हे पुसून घे नाहीतर कोणी आणखीन पडेल असे बोलून रोहिणी आतमध्ये निघून जाते. नैना विचार करते की चांदेकरांच्या घरामध्ये हे काम करण्यासाठी मी येथे आले का, आणि क- कलाला म्हणते की Kala thank you so much, कारण आज तुझ्यामुळे मी पडता पडता वाचले आणि हे बघ कला, मी हे सर्व पुसून घेतले असते, परंतु या अवस्थेत वाकू नये असे म्हणतात.
प्लीज तू हे पुसून घेशील का? तेव्हा कला म्हणते की हो जा तू बस, मी घेते पुसून. आणि नैना मस्त त्या टेबलवर बसते आणि मोबाईलमध्ये बघत असते. तेव्हा कलाला काही खाली वागता येत नसते आणि ते पुसताना तिला खूप त्रास होत असतो. ती आई ग असे करत असते, परंतु नैना काही तिच्याकडे लक्ष देत नाही आणि मोबाईलमध्ये मस्त असे सेल्फी काढत असते आणि स्वतः मात्र अगदी खुश होत असते. आणि तेवढ्यात जोरात अशी लचक कलाच्या कमरेमध्ये भरते आणि ती बादली ती खाली पडून कला खाली पडते. नैना वळून पाहते पण तरीसुद्धा कलाजवळ जात नाही. कलाला खूप त्रास होत असतो. कलाला उठता सुद्धा येत नसते, परंतु नैना ही परत आपल्या मोबाईलमध्ये लक्ष घालते आणि कलाकडे काही लक्ष देत नाही. तेवढ्यात तिथे रजनी येते आणि कलाला हात धरून ती उठ उभा करते आणि काय ग कला, तुला त्रास होतो, तुझी कंबर अगोदरच दुखते, मग तू कशाला हे करतेस? आणि कलाला उठवते. तर रजनी विचारते की अगं कशाला हे सर्व करत होतीस? तर कला म्हणते की अहो रजनी मॅडम, येथे साबणाचे खूप पाणी सांडले होते आणि जर पुसले नसते तर कोणी त्यावर पडले असते, त्यामुळे मी. तर रजनी म्हणते की अगं मी काय मी आता हे सर्व करायची तुला काय गरज होती, अंजूने केले असते ना. म्हणून रजनी अंजूला आवाज देऊ लागते. तेव्हा रजनी ही कलाला म्हणते की रूममध्ये जा, मलम लावून घे म्हणजे तुला बरे वाटेल. तेव्हा कला नैनाला म्हणते की अगं नैनाताई जरा येतेस का, मला कमरेला थोडासा मलम लावून दे. तेव्हा नैना म्हणते की मी आणि अगं लावला सुद्धा असता, परंतु त्या मलमाच्या वासाने मला खूप मळमळते, बोटांची तर वाट लागते ती वेगळीच. मग तू एक काम कर, मलम असा तुझ्या बोटावर घे आणि मागे हाताने तुझा असा अप्लाय तू कर, जमेन तुला हे सर्व, डोंट वरी. रजनीला खूप नैनाचा राग येत असतो. तर रजनी ही कलाला म्हणते की राहून दे, मी येते तुझ्याबरोबर. तर कला म्हणते की अहो रजनी मॅडम, पण रजनी काही ऐकत नाही आणि कलाला रूममध्ये घेऊन जाऊन ती स्वतःच्या हाताने मलम लावून देते. तेव्हा रजनी म्हणते की अगं अंजू आणि रघु हे काम करतील, तुला हे काम करायची काय गरज होती, एकतर तुझे कंबर सकाळपासून दुखते, त्यामुळे तू इतरांचे काम करता करता जरा स्वतःची सुद्धा काळजी घेत जा. तेव्हा रजनी मलम लावल्यानंतर कलाला म्हणते की बरे वाटते का? तर कला म्हणते की हो बरे वाटते. आणि रजनी म्हणते की आता जरा आराम कर, पडून राहा, काम काय आहे ते मी करते, तू नको काळजी करू. कला म्हणते की रजनी मॅडम खरंच मला खूप बरे वाटते. तर रजनी खुश होते आणि काळजी घे बोलून असे निघून जाते. त्यानंतर इकडे अद्वैत त्या दुकानदाराला म्हणतो की अहो किती प्रश्न तुम्ही विचारतान, साधी एक गादी मला घ्यायची होती, मग माणूस गादी घेऊ शकत नाही का? तर दुकानदार म्हणतो की अहो तसे नाही, तुम्ही येऊ शकता आणि घेऊ सुद्धा शकता, पण मी काय म्हणतो. तर अद्वैत रागाने म्हणतो की तुम्ही गादी दाखवणार आहात की नाही की जाऊ? तेव्हा ते दुकानदार अद्वैतला आतमध्ये यायला सांगतात आणि अद्वैतला गादी दाखवतात. दुकानदार सांगू लागतो की खरंच ही गादी खूपच मऊ आहे, यावर छान झोप लागेल.
तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, ही जास्त मऊ आहे, त्यामुळे जरा ही अनकम्फर्टेबल मला वाटते, म्हणजे झोपणाऱ्याला रुतायला नको, पाठदुखी वगैरे. तेव्हा त्या दुकानदारातील दुसरा माणूस म्हणतो की अहो मला कळले तुमचे म्हणणे, मग ती दुसरी गादी तुम्ही घेऊन जा, यामुळे पाठदुखी कंबरदुखी सर्व काही व्यवस्थित बरी होईल. तुम्ही एक काम करा, ही गादी घेऊन जा, ही स्पंज आणि काथ्यापासून बनलेली आहे, तीन वर्षाची फुल गॅरंटी. तर अद्वैत म्हणतो एका वर्षाची वॉरंटी बास. तेव्हा तो दुसरा दुकानदार म्हणतो की साहेब नक्की तुमचा निकष काय आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो तुमच्या दुकानामधील सर्वात चांगली गादी दाखवा, इतकाच निकष माझा आहे. मग आहे का तुमच्याकडे? तेव्हा दुकानदार म्हणतो की हो आहे, आणि त्या संतोषला तो जी स्पेशल गादी आहे ती आणण्यासाठी सांगतो. संतोष ती गादी घेऊन येतो. तर दुकानदार म्हणतो की हे बघा, तुम्हाला एकदम लागते तशी स्पेशल गादी. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुम्ही बिल द्या. तर लगेच दुकानदार म्हणतो की हो, उद्या दुपारपर्यंत मी तुम्हाला होम डिलिव्हरी देतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो उद्या दुपारपर्यंत नाही, मला आत्ताच हवी. दुकानदार म्हणतो की आज टेम्पो नाही, त्यामुळे तो लांब डिलिव्हरी करण्यासाठी गेला, त्यामुळे आज काही जमणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो असे काय करता, मी आज मला हवी म्हणून स्वतः घेण्यासाठी आलो. तेव्हा तो दुकानदार म्हणतो की उद्या सकाळीच डिलिव्हरी पहिली तुमची आणि बोहनीची डि पहिली वेळ तुमचीच. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आज कसे झोपणार? तर तो दुकानदार म्हणतो की साहेब तुमच्याकडे दुसऱ्या गाद्या असतील. तेव्हा अद्वैत विचारात पडतो की आता मी काय करू, आणि आज जर मी गादी घरी नेली नाही तर अति आगाऊ पाठ दुखण्याचे नाटक करेल, मग तिचे बोलणे आणि बडबड ऐकण्यापेक्षा स्वतः गादी नेलेली बरे राहील. म्हणून अद्वैत स्वतः गादी नेण्याचे ठरवतो आणि त्या दुकानदाराला ती गादी कारमध्ये ठेवण्यासाठी सांगतो, कारण मी स्वतः ती गादी घेऊन जातो असे म्हणतो. तेव्हा दुकानदार खुश होऊन म्हणतो की वा साहेब, स्वावलंबी असावे तर तुमच्यासारखे, आणि संतोषला ती गादी गाडीमध्ये ठेवण्यासाठी सांगतो. तेव्हा अद्वैत विचार करतो की या अति आगाऊमुळे मला अजून काय काय करावे लागणार माहिती नाही, आणि तो गाडीतून निघून जातो. त्यानंतर इकडे अंजू कलाला म्हणत असते की कलाताई पाठ शिकून घ्या म्हणजे तुम्हाला बरे वाटेल. तेव्हा कला म्हणते की अगं नाही अंजू, कारण माझ्या पाठदुखीमुळे कामाचा सर्व भार तुझ्यावर आणि रजनी मॅडमवर आला, दे मी घेते शिकून. अंजू म्हणते की सकाळपासून तुम्हाला बरे वाटत नाही आणि thank you वगैरे काही म्हणू नका. तेवढ्यात रजनी येते आणि ते सर्व ऐकून विचारते की काय गं कला, अजून तुला बरे नाही वाटत का? त्यानंतर अद्वैत हा बाहेर येतो आणि तो कोणी दिसते का नाही हे बघून गादी लगेच त्या गाडीच्या डिक्कीमधून काढतो आणि चोर पावलाने घरात घेऊन जात असतो. तेवढ्यात त्याला समोर तेथे कला, अंजू आणि रजनी दिसतात आणि तो परत आपले तोंड मागे वळव लव वळवतो. तर कला इकडे म्हणत असते की मी जरा येथे आडवी होते. तेव्हा रजनी म्हणते की अगं तू वेडी आहेस का, सोफ्यावर जर अजून झोपली तर आणखीन पाठ दुखेल वाढेल. तेव्हा अद्वैत पुन्हा ती गादी घेऊन मागे गाडीजवळ येतो आणि रजनी लगेच आनंदला आवाज देते. तर आनंद बाहेर येतो. तर रजनी सांगते की तू लगेच गादीवाल्याच्या दुकानात जा, मी सांगेल तशी गादी घेऊन ये. तर रजनी ही रघुला सांगत असते की हल्ली गादेवाले फसवतात, कारण ते कापसाची आणि कात्याची काही गादी बनवतात, त्यामुळे गादीची बांधणसुद्धा नीट चेक करून घे. तेव्हा अद्वैत पुन्हा ती गादी डिकीमध्ये ठेवतो आणि नशीब मला कोणी बघितले नाही, नाहीतर या सर्वांची प्रश्नाची उत्तरं देते देता माझ्या नाकी नऊ व दम आला असता. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ती गादी बघून विचारते की अद्वैत, तू ही गादी माझ्यासाठी आणली का? तर अद्वैत म्हणतो की नाही, बिचारा गादीवाला होता आणि त्याला पैशाची मदत व्हावी म्हणून मी ही गादी आणली. तर कलाला हसू येते आणि ती लगेच अंजूला आवाज देते, ही गादी तू तुझ्याकडे घेऊन जा. तर अंजू ती गादी मुद्दाम घेऊन जाते. तर अद्वैत म्हणतो की हे काय केले, ती गादी मी तुझ्यासाठी स्पेशल आणली होती. तेव्हा कला म्हणते की अरे त्या गादीत सुद्धा माज होता आणि माज असणाऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये मला झोप नाही लागणार रे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.